संध्याकाळ होऊन राहिली. पाहि ना, एका जणाचा फोन नाही आला, नाही मला पाहायला आलं कोणी. जंगलात राहणं एकट्या बाईले चांगलं नाही आहे. नाही नाही शांती, जंगलात नको राहू. काय होईन काही सांगता येत नाही, जमाना काही बरा नाही आहे. नाही नाही, झाबरूच्या घरी बी जात नाही मी. माधुरी म्हणेन बरोबर, शांताताई म्हणे भांडणं झाले की माझ्या घरी येते, खुशीन ती तोंड नाही दिसत. चल पाहतो कोणाच्या बी घरी दारात बसून राहतो. काय करू आता, घरातले असे निवडले तर मी सगळ्या गावाची काळजी करतो आणि मी काळजी करायला कोणीच नाही उरलं. थांब, फोनच करून पाहतो झाबरूले. सुखा दुखांती भाऊच कामात पडते, दुसरं कोण कामात पडते. नंबरही नाही आठवत झाबरूचा. थांब टाईप करू दे, जसं जसं आठवते तसं तसं. हॅलो झाबरू, कुठे आहेस रे झाबरू? बोल बोल शांताबाई, खूप दिवसानं फोन केला. बोल शांताबाई. राग आला ना शांताबाई तुले, मी त्या घरी नाही आलो तर? नाही बापा झाबरू, राग येऊन कुठे जाऊ मी? भावासंग राग आला, भावाचं ते घर असते बहिणीला यासाठी. नाही नाही झाबरू, राग नाही आला. कुठे आहेस रे? शांताबाई, चाललो मी घरी आता, मार्केटमध्ये होतो. काय म्हणत होती सांग ना. काही नाही झाबरू, आठवण आली होती तसाच फोन केला. ठीक आहे झाबरू, चांगले आहे ना? माधुरीची तब्येत, त्या पोरीची तब्येत सगळं बरोबर आहे ना झाबरू? हा शांताबाई, त्या आशीर्वादानं सगळं काही बरोबर आहे. ये ना शांताबाई एखाद्या दिवशी. आता म्हणा पुढच्या महिन्यात तुला आंब्याच्या रसाला घ्यायला येऊनच राहिलो होतो मी. ठीक आहे झाबरू, वेळ पडला तर मारीन चक्कर मी. हा ठीक आहे, मग ठेव, जाय घरी. शांती राग रागात आली घरात या बाई, पण पाय आता ठाव ठिकाणा काहीच नाही. चल पाहतोस. देवा, दुश्मनाले नको देऊ रे देवा, माझ्यासारखं नशीब खरोखर नको देऊ. लय वैतागते बरं जीव, लय वैतागते. नवरा चांगला पाहिजे, नवरा चांगला असला की अवलादी चांगली होते बरं. नाही तर पाय किती की आपण संस्कारला शेवटी बापाच्या खाणीवर जातात म्हणजे जातातच. कोणाच्या घरी बी जाऊ शकत नाही, कोणाच्या दारी बी जाऊ शकत नाही. एखाद्या अनोळखी घरीच चालली जातो आता. अति बसू.
अरे आजीबाई, कोण बसली आजीबाई? आजी, तू रडून राहिली काय?
नाही पोरी, रडून नाही राहिली मी. जाय घरी जाय, उशीर होते आता, जाय घरी जाय.
आजीबाई, तू कोण बसली तसा?
बरं बरं, मी गेली की जाता का तू घरी? मी चालली मग, जाय तू घरी जाय.
अरे आजीबाई खरंच चालली गेली, मी काही मदत करत होती. चला, आई म्हणे आली नाही अजून.
पाहि ना, एकाचा तरी फोन आला काय? रिंकू, रिंकू तशीच निवडली. पाहि ना पोरगी एकुलती एक असं वाटे भले रिंकू माया माया दयाची आहे.
एक तर मन करते चल जाऊ एखाद्या गावले, घराले तोंड नाही दाखवा. शकुनाबाई, सविता, कुठे गेली घरातले सगळे जण? अ शकुनाबाई, अरे शकुनाबाई तर झोप लागली. म्हणूनच म्हणून राहिलो मी, शकुनाबाई कुठे आहे, शकुनाबाई कुठे आहे. बरं झालं बेडरूम मध्ये पाहायला आलो. झोपू दे बिचारीले, घरातल्या काळजी काळजीच्या ना सगळ्या जून त्यातला शकुनाबाईचा. माझ्या घरी आराम भेटते शकुनाबाईले. झोप म्हणा झोप शकुनाबाई, तुझे डिस्टर्ब करत नाही मी. पण शांती कुठे गेली? सगळं घर शोधलं मी. धाकानं पयाली वाटते काम करायच्या. गेली अशीन भावाच्या घरी, नाही तर कुठे जाईन. कोणता धंदा आहे तिले, तेवढाच धंदा आहे. वा, काय आजीनं आंब्याचा रस केला आणि काय मसाल्याची भाजी बनवली. ओवी ओजस खाऊन तर पाय भाजी. नाही नाही, भाजी तुम्हाला तिखट लागेल, रसन पोळीच जेवा तुम्ही. असा रस, असा रस तर जिंदगीत नसेल खाल्ला. नशी भाजी चुलीवरची आहे वाटते, टेस्टच वेगळी आहे. सविता कुठे गेली सविता? आता आवाज देऊ नका बाबा, मला शांततेने जेवण करू दे, खाता घेता चैन ना पडू देत. सविता तू मस्त जेवण करून राहिली आणि मी किती परेशान. तुझी सासू कुठे गेली? सगळं घर शोधलं मी, तुझी सासू घरातच नाहीये. बाबा असं वाटते तुम्हाला म्हणायचे असते काही? मस्त जेवण करून राहिली, कमाई करून आली ना, तुमच्यासारखी रिकामचोट नव्हती ना घरी बसेल. ताट समोर म्हणता की मस्त जेवण करून राहिली, उपाशी राहू काय मग जेवण नाही करू तर? पाय ना कुठे गेले असतील तर. ना काय पदराला बांधून ठेवलं काय की मला सांगून जातात ते, सविता मी इकडे चालली, सविता मी तिकडे चालली. मोठे म्हणून राहिले मला मस्त जेवण करून राहिली. जेवण येतं काय उपाशी राहू काय? जा तुम्ही पा तिकडे, काय लहान लेकरू नाही काही हरपीन म्हणून असतील दारात घरात, गेले असतील एखाद्या मैत्रिणीच्या इकडे गप्पा गोष्टी करायला, मला विचारून राहिले. आता असं टोकलं तर टोकलं तुम्ही बाबा, याच्या पुढे मला असं जेवण करताना टोक्याचं नाही अजिबात. सगळे त्या मुलाचा करतो तो करतो, हेच नाही डोक्यात बसून राहिली अजून. मस्त जेवण करून राहिली. एवढं आहे तर तुमच्या पदरा बांधून ठेवत जा तुमच्या बायकोले. बस झालं ना सविता, चुकलं मयाचा. तुला जेवण करायचं म्हटलं तर एवढी बोलून राहिली तू, एवढी बोलून राहिली. बरं झालं तुला लोकांच्या बद्दल नाही विचारलं, त्या सासूबद्दलच विचारलं. माहित आहे मला जा तुम्ही आता तुमचं काम करा. जेवू देता काय मला शांतते ना? लय भुके लागेल आहे मले. जेव ना बापा, आम्ही काय तुझे घास मोजून राहिलो? जेव. शांते कुठे गेली शांते? पाहि ना नवरा कसा शोधत राहते, कुठे गेली कुठे गेली. माया नवरा तर कधी महिनाभर जाशील तर माया नवऱ्याला खुशी वाटते. बरी म्हणते गेली मागची कटकट. आई जो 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 नाही जेव ना. काही जेवत नाही मी आता, सगळं मूड खराब करून टाकलं. किती भूक लागली होती, किती जेवण करायचा गोळा आला होता. घ्या म्हणा, खा तुम्हीच. आई जो जो जो. ओवी ओजस, तुम्हाला काय वाटते मी ताटान उठून जातो काय? नाही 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 नाही. काय जो ताटान उठून कमाई करून आली, भूक लागली केवढी. जेवा तुम्ही, तुम्हाला लागला तर रस आणतो, रस आहे अजून. जेवा जेवा, मी बी जेवतो. अरे बापरे, सगळे आपापल्या ह्याच्यात गुंगात. हे शांती कुठे गेली काही समजून नाही राहिलं. जाऊ दे आता, मी आज काही ठेका नाही घेतला काय शांतीले पायाचा, मी बी आराम करतो. पंगे माझी आई गमत गमत म्हटलं जेवण नाही करत, ताट घेऊन गेली. किती भूक लागली मला आता. लोकांच्या माया किती पोरीची सेवा करतात आणि माझी आई पाय ना, माझ्या आईले तर गावाने हिंडणंच कमी होऊन जाते. पाय पाय आणलं का ताट अजून? आई अन्न ताट अन्न, भूक लागली ना मला, का उपाशीच राहू मी? असं वाटलं रागा रागा नाही म्हटलं, 5 मिनिटांना अजूनही निमता करायले, जेवण रिंकू जेवण रिंकू. पाय ना माझी आई बी केवढी हेकळ झाली. हॉलमध्ये आवाज येऊन राहिला, पाहू दे बरं. वहिनी अजून आलीच नाही वाटते ड्युटीवरून. आली असती तर मला म्हटलं असतं रिंकू जेवण केलं काय, ताट वाढू काय. पाहू दे. वहिनी मस्त तुम्ही जेवण करून राहिले, मला तर बाय बाय विचारलं नाही. नाही त्यात ते जेवायला असल्यावर रिंकूताई ताटानं काय वाढून जेवण करता काय? आणि आता जरासं नाही विचारलं उपाशी आम्ही तर. मी काय घुमली काय रिंकूताई, तुम्ही उपाशी या म्हणून? आवाज देता येत नाही का तुम्हाला मग मला ताट वाढ म्हणून? तुम्ही काय बापले ठरवलं काय मला जेवण नाही करू द्यायचं? पहिले तुमचे बाबा आले बोलायले, आता तुम्ही आले. रिंकूताई मला अजिबात असं पटत नाही, लक्षात ठेवा तुम्ही. रिकामी नव्हती काय घरी तुमच्यासारखी, मी ड्युटीवर गेली होती. वहिनी ठसन नका करू तुम्ही, तुम्हाला सरळ बोलून राहिली मी, तुमच्याशी तर साधं बोलणंही गुन्हा आहे. माझ्याच बापाचं घर, मला ठसन ऐका लागू राहिली. तुमच्या बापाचं घर होय, माझ्या नवऱ्याचं घर होय, मी काही लोकांच्या घरात नाही घुसली काही. आणि हे असं असं राहतं काय कोणाच्या घरी? म्हणून तर घरी जातो जातो करता सासू नाही म्हणत असेल ना तर तिचा भांडण करता कोणा संगत. पाहिलं मी तुमचे गुण कसे आहेत तर सांगू नका मला. आणि जा तुमचं काम करा तुम्ही. दवडीत पोळ्या भाजी असेल तर जेवून घ्या, नाही तर उपाशी राहा, नाही तर हातानं करा. काही करत नाही मी कोणासाठी.
राजा दादा कुठे गेला? राजा दादा, लावा लावा, चांगले भांडणं लावा आता नवरा बायकोंदी. तुमची थंडी होऊन जाईल मग. लावा भांडणं, बायकोले मारलं पाहिजे. बापरे, किती चबर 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 करते, बापरे. पंगे पंगे, तोंड पाय कुठे चाललं तुमचं? करते भाजे हो ना मी कार्याले बोलता का तुम्ही? माया नांदी नका लागू वहिनी तुम्ही, तुम्हाला सांगू राहिली मी. माया संग भांडणं करू नका. ते मया घेईन तुमचं ऐकून, मी नाही घेत. बापाच्या घरी पाहिजे तर कायची सोय नाही आणि चालली होती ठसन करायसाठी. बाप काढला माया, माया बाप काढला. आणि थांब आता, येणं मायलेकीनं निर्णयच केला वाटते, मला आंब्याचा रस नाही खाऊ द्यायचा. राजा, अ राजा, पाणी आहे का वैचांदी? ताने भली लागली मला. आण हापशी वय नाही, पाणी हापसतो, इकून पाणी पडीन, पाणी पिऊन घेतो. नाही काही खायला प्यायला भेटलं तर पाण्यानंच पोट भरवतो. एखादी बाई बी दिसून नाही राहिली पाण्याला येणारी. तिने मागतलं असतं एखादा थंडगार पाणी दे माय एखादीच्या घरचं. जाऊ दे, हापशीनच हापसतो जरासं. अरे शांता काकू तुम्ही? ओ शांता काकू, ओळखलं नाही का मला शांता काकू? नाही पोरी, मी नाही ओळखलं. तू कोण आहेस? शांता काकू, मी तर तुमच्या घरी किती वेळा आली पिंकी सोबत. पिंकीची मैत्रीण आहे ना मी. तुम्ही काय करून राहिले? पाणी पाहिजे काय? हो पोरी, भले ताण लागली, पाणी पाहिजे होतं जरासं. आणतं काय माझ्यासाठी एखादा गिलास भरून थंड पाण्याचा माठातलं? शांता काकू, चला ना तुम्ही माझ्या घरी. चला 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 शांता काकू. नाही पोरी, मी काही येत नाही, तूच पाणी घेऊन ये एखादा ग्लास. नाही नाही शांता काकू, तुम्ही माझ्या घरी चला. माझी आई पाय ना तुम्हाला सरबत करते, मस्त थंड थंड पाण्याचं मस्त पाणी देते. चला चला शांता काकू चला. काकू कोण थांबले तुम्ही? चला ना. चल चल पोरी चल. चल आता, पोटाले भूक तर लागतेच, त्यातल्या त्यात जेवणही नाही केलं मी, पोटात कावळे ओरडून राहिले. हे पोरीच्या माईनं सरबत कधी केलं? सरबत पेता येते, हाती 5 रुपये बी नाही. कधी एखाद्या हॉटेलात जाऊन कधी 2 रुपयाचे भजे 5 रुपयाचे भजे खाल्ल्या जातील तर. देवा, किती तक धरू रे बापा. जो ठेका घेतला तो शांताबाईनच घेतला. ओवी, ओजस, काय झालं? कोण जोरा जोरा आवाज येऊन राहिला आईचा? कुठे गेली आई? आई, आई गेली, आई गेली. राजा, तुम्हाला दिसून नाही राहिलं काय? तुमची बहीण मला एवढी बोलून राहिली, तुमच्या कानांदी काय बोळे घातले काय कापसाचे? अरे बापरे, शकुनाबाई काय म्हणीन, याच्या घरी भांडणं होऊन राहिले. चल चल, सविता सविता.
राजाजी, तुम्हाला ऐकून येऊन राहिलं काय मी काय बोलून राहिली तर? कुत्र्यासारखी भुकून राहिली मगापासून, पोटांनी अन्नाचा कण नाही. सविता, काय झालं सविता? त्या आज निर्णय केला काय घरी गेल्यावर नवऱ्यासंग भांडण करायचा? कोण बडबड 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 करून राहिली तू? रिंकूचा आवाज येऊन राहिला, कोण तिच्या नांदी लागून राहिली तू? मी नांदी लागून राहिली नाही, तुमच्या बहिणीनं काहीच नाही केलं. बरोबर आहे, बरोबर आहे राजा, बरोबर आहे. कोणी मला सांगसान घरांनी काय तमाशे होऊन राहिले तर? तुम्हाला काय सांगा लागते? तुम्ही असं तमाशे लावले करणं चालू, काही गरज होती काय मायापाशी यायची? शांती कुठे आहे, शांती कुठे आहे करायसाठी? स्वतःला पाहता नाही येत काय? अजून वरतून म्हणून राहिले की तमाशे करणं लावले. सविता, शकुनाबाई आहे ना घरांनी, काय म्हणे कसे तमाशे करतात म्हणे हे रोज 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 रोज. शोभते काय तुला असे कोणी पाहुणे घरी असले की? माया संग तुम्ही बोलून राहिले ती अलग गोष्ट, आणि तुम्हाला तुमच्या बहिणीचीच पडली. राजाजी, तुम्ही सांगा रिंकूला दोन गोष्टी समजून, लवकर सांगा माझ्या बरोबर. मी जेवण नाही केलं अजून, तुम्ही सटखोन बसेला, सगळं घर डोक्यावर घेऊन बरं मी कमाई करून आली, रिकामी नाही आहो मी. लवकर चला, लवकर चला तुम्ही माझ्या बरोबर, लवकर चला. त्या रिंकूला दोन गोष्टी समजून सांगा, कसे भावजाईले तू आणि मी म्हणते तर. सविता, आईली घरी होते, आईले सांग, तुम्हाला नको सांगू, मला काम आहे, येतो मी बाहेरून. झाली थंडी? पाहिना पोरगा कसा आहे तर. आता सांगतो पोरीले दोन गोष्टी समजून मी आता, मग म्हणू नका अशी बोलली न तशी बोलली न रिंकू गेली घर सोडून. मला काही घेणं देणं नाही राहिलं तुमचं आता. सुका पोटानं खाऊ ना देत मला तुम्ही घरांनी. सविता, अ सविता, थांब थांब. शांती कुठे जाऊन बसली कुठे नाही पाय ना कसे तमाशे होऊन राहिले म्हणा शांतीले म्हणा. मला तर वाटते शांतीले लय मजा वाटत असेल, आपण घरी नाही आणि तमाशे सुरू आहेत म्हणून.